मालकांनी चॅनलच्या आरत्या ओवाळल्या आणि जरांगेंच्या आंदोलनामध्ये पत्रकारांचे विनयभंग सुरू झाले. वाह क्या सीन है. मित्र हो, मराठा बांधवाच्या आंदोलनानं आता भले भले हादरून गेले आहेत. बघा, न्यायालयात सुद्धा सुनावणी झाली, उद्या दुपारी पुन्हा याची सुनावणी होईल. न्यायालयात जे व्हायचे ते होईल, हा भाग वेगळा. फडणवीस यांच्या सरकारला मराठ्यांचं हे आंदोलन, हे वादळ, भगवं वादळ थोपवणं आता कठीण झालेलं आहे आणि अचानक मराठा आंदोलकाच्या विरोधातल्या बातम्या अगदी ठळकपणे आता येऊ लागलेल्या आहेत. काय तर म्हणे मराठा आंदोलक मुंबईमध्ये चोऱ्या करू लागलेले आहेत, महिलांचे विनयभंग करू लागलेले आहेत, पत्रकारांना त्रास देत आहेत म्हणे. अचानक उसळलेल्या अशा बातम्यामुळे आता असं वाटायला लागलं मित्रांनो, मराठा आंदोलन थोपवता येत नाही तर मग अशा पद्धतीनं बदनाम करण्याचा हा प्रयत्न तर नसेल का हो? मित्रांनो, महान्यूज लाईव्हचे ज्ञानेश्वर रायते म्हणजे बारामतीचे ते, त्यांनी जे विश्लेषण केलं आहे मित्रांनो, ते प्रत्येकानं अत्यंत लक्षपूर्वक विचारात घेण्याची गरज आहे. त्यासाठी पहिल्यांदाच मी विनंती करतो तुम्हाला की हा व्हिडिओ पूर्ण बघा. जाईल तुमचा थोडासा वेळ जाईल, नक्की जाईल, पण तो सुद्धा तुमच्या आमच्या कामाचा नक्की असेल. मित्रांनो, पूर्ण व्हिडिओ पहा. मालकांनी चॅनलच्या आरत्या ओवाळल्या आणि जरांगेंच्या आंदोलनामध्ये पत्रकारांचे विनयभंग सुरू झाले. वाह क्या सीन है, अशा शीर्षकाखाली त्यांनी झणझणीत अंजन घालण्याचं काम केलंय. मित्रांनो, त्यांनी जे म्हटलंय ना ते जसंच्या तसं, म्हणजे अगदी त्यांच्या शब्दातच जसंच्या तसं तुम्हाला सांगतोय. यामध्ये एका ओळीचाही माझा व्यक्तिगत विचार त्यामध्ये घातलेला नाही. तर त्यांनी म्हटलंय, हे होणारच होतं. आंदोलनं दाखवता दाखवता एवढं दाखवलं जाऊ लागलं की टीआरपीच्या नावाखाली झालेली सुरुवात आणि त्यानंतर आंदोलनाच्या विरोधातील एक दोन डोकी सारखी सारखी दाखवून सुद्धा चॅनलवाल्यांच्याही हातातून हे नियंत्रण निसटलं होतं. रस्त्यावरील आंघोळ दाखवून झाली, बरंच काही होऊन गेलं. आता मालक डोळे वटारणारच होते, प्रत्येकालाच धास्ती होती, पण थांबायचं कुठं आणि थांबणार कसं असा प्रश्न प्रत्येकापुढे होता. तो प्रश्न बाप्पानी सोडवला. चॅनलवाल्यांनी मालकांना आरतीसाठी बोलावलं. मालकांनी कधी डोळे वटारून तर कधी प्रेमानं समजावून सांगितलं आणि अगदी त्या क्षणापासून मनोज जरांगे यांच्या आंदोलनामध्ये पत्रकारांचे विनयभंग सुरू झाले. वाह क्या सीन है. गेल्या 2 दिवसापासून मनोज जरांगे यांच्या आंदोलनातील आंदोलक हे वार्तांकन करण्यासाठी आलेल्या महिला पत्रकारांचे विनयभंग करीत आहेत असा आरोप मुंबईतील तथाकथित जर्नलिस्ट असोसिएशनने केला आहे. टीआरपीच्या नावाखाली तुम्ही आंदोलनातही भांडणं लावणार असाल, अजून खाली खाली नीच पातळीवर जाणार असाल तर लोक तुम्हाला प्रश्न विचारणार.
नेमकं तेच घडलंय. तुम्ही कमरेखालची काढून डोक्याला गुंडाळली तो प्रश्न विचारला तर तुम्हाला तो विनयभंग वाटणार. अर्थात तोही कधी वाटला? जेव्हा तुमचे मालक तुमच्या चॅनलच्या आरत्या ओवाळायला आले त्यावेळेला. मनोज जरांगे यांचं आंदोलन आणि त्याला मिळणारा प्रतिसाद थांबता थांबत नाही. सुरुवातीला ही अंतरवली सराटी नाही, इथं तेवढी गर्दी होणार नाही असं म्हणणारे तथाकथित संपादक आता वाढत जाणाऱ्या गर्दीमुळं मुंबई अस्वस्थ झाली आहे असं सांगू लागले आहेत. मुंबई गुदमरायला झाली आहे असं देखील सांगू लागले आहेत. याचा अर्थ असा की सरकारच्या किंवा ज्यांना कोणाला आंदोलन त्यांच्या त्यांच्या मार्गाने न्यायचं आहे, घ्यायचं आहे, अशा कुणाच्याही अपेक्षेपेक्षा जास्त मोठा प्रतिसाद मिळालेला असून हे आंदोलन थांबवायचं कसं, त्यासाठी कोणत्या उपाययोजना आखता येतील याची डोकी चालत नाहीत. आता वेगळ्या मार्गाने आपली दांडकी तथाकथित पत्रकार चालवू लागले आहेत. तिकडं मनोज जरांगे यांच्या विरोधात बोलण्यासाठी सुरुवातीला फक्त ते सदावर्ते एकटेच होते, ते काही पुरेसे पडेनात. बबनराव तायवाडे प्रामाणिक आहेत, मात्र त्यांचा आवाज TRP साठी योग्य नाही, म्हणून काहीसे बॅकफुटवर आलेले पत्रकार सदावर्तेंनाच गाठून त्यांना काही बाई सांगू लागले आहेत आणि सदावर्ते देखील भावनेच्या भरात भरभरून वाहू लागलेले आहेत. तेव्हा खुद्द त्यांच्या पत्नीनेच खालच्या लेवलवर बोलू नका, सांगून ठेवते, नाहीतर तिकडचा मोर्चा आपल्या घराकडे वळायचा असं स्पष्ट सांगितलं. यावरून सदावर्ते यांचे बोलवते धनी जसे मालक आहेत तसेच पत्रकार देखील आहेत हे देखील स्पष्ट होतं. पत्रकारांची भूमिका नारदाची असलीच पाहिजे, पण करंगळ्या एवढ्या वाकड्या करू नका जेणेकरून आपल्या बोटाची कमिया बाहेर देखील कळेल. येवी तेवी 2020 नंतर ओरिजिनल पत्रकारितेचा सगळ्यांनीच विनयभंग करून टाकलेला आहे, त्यामुळे आता कोणाचा विनयभंग करायचं शिल्लक राहिलेलंच नाही. एकंदरीत मनोज जरांगे यांच्या प्रवासातच खरं तर हे आंदोलन बदनाम व्हायला हवं होतं, मात्र तोपर्यंत पत्रकारांनी दम राखला, तेही काही थोडे थोडके नाही. आता मुंबईमध्ये रोज बावड्या उठतील, मराठे पिसाटल्याच्या बातम्या येतील. अशा वेळी मराठ्यांनो, वृत्तवाहिन्यावर अवलंबून राहू नका, तुमचा स्वतःचा आवाज बुलंद करा. ओबीसी देखील त्यांचा आवाज बुलंद करतील, नाही तर त्याची सुरुवात झालेलीच आहे. ही खडाखडी स्वतःच्या बळावर करा आणि मग होऊन जाऊ द्या. महाराष्ट्राला दिसू द्या एकदाचा तमाशा.
पण आता सावध राहा, भानावर या. फक्त चॅनलवालेच आणि प्रिंट मीडिया म्हणजे तुम्हाला लोकांपर्यंत पोहोचवण्याचं एकमेव साधन नाही. खरंच मित्रांनो, सणसणीत झणझणीत आणि मेंदूला मुंग्या आणणारं हे विवेचन तुम्हाला कसं वाटलं जरूर सांगा. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.